काही दिवसांपूर्वीच राज्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी पार पडल्यानंतर विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं होतं. या अधिवेशनात विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड झाली आणि त्यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडण्यात आला होता. या ठरावावर बोलत असताना jayant patil उभे राहिले आणि त्यांनी एकोणीसशे नव्वदचा एक किस्सा सांगताना विधानसभा अध्यक्षांची किती जरब असते आणि त्यांचा मान कसा सर्वांनी ठेवला पाहिजे याबद्दल बोलायला सुरुवात केली. आता हे सगळं सुरू असताना बोलताना जयंत पाटलांची एक चूक झाली. ते म्हणाले, एकोणीसशे नव्वद साली मी पहिल्यांदा अध्यक्ष झालो. त्यावर लगेचच अजित पवारांनी त्यांची बोलण्यातली चूक लक्षात आणून दिली, अध्यक्ष नाही आमदार. लगेच जयंत पाटलांनी आपले वाक्य दुरुस्त केलं आणि त्यानंतर ते म्हणाले की बघा किती लक्ष आहे माझ्यावर. आता अजितदादांनीही त्यावर लगेच प्रतिक्रिया दिली आणि म्हणाले की माझंही लक्ष आहे, तुम्ही कधी प्रतिसाद देता याकडे. आता हा दुहेरी संवाद सभागृहात चांगलीच रंगत आणत होता. jayant patil लगेच म्हणाले की दादा योग्य वेळी योग्य निर्णय. हा संदर्भ यासाठी सांगितला की अवघ्या काही दिवसांपूर्वीची ही घटना आहे ज्यामध्ये जयंत पाटलांनी सूचक विधान केलं. अर्थात यामुळे सभागृहात हशा पिकला असेल, पण राजकारण हा शक्यतांचा खेळ आहे, त्यामुळे हे सूचक विधान बरंच काही सांगून जातो. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या प्रमाणात नाराजी नाट्य सुरू आहे. अशातच या घटनेचा संदर्भ हा खूप महत्त्वाचा ठरतो. तो नेमका कसा आहे, नेमकं काय या सगळ्या गोष्टी आहेत, त्या सर्वच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. नुकतेच chhagan bhujbal यांच्या राज्य मंत्रिमंडळातून नाव कापण्यात आलं आणि त्यामुळे राज्यात मोठं नाराजी नाट्य सुरू आहे. भुजबळांचं काढून घेतलेलं हे मंत्रिपद आता जयंत पाटलांना मिळणार अशा पद्धतीच्या चर्चा रंगू लागल्या. jayant patil यांनी दादा योग्य वेळी योग्य निर्णय हे सूचक विधान केलं आणि त्यामुळे पुन्हा एकदा चर्चेला वाट मोकळी झाली होती. jayant patil हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार का असा प्रश्न या माध्यमातून पुन्हा एकदा विचारला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी जयंत पाटलांबाबत एक मोठं विधान केलं. ते म्हणाले की आम्ही मागे एक मंत्रिपद त्यांच्यासाठी खाली ठेवलं होतं, पण लोकसभेत त्यांना चांगलं यश मिळालं आणि ते आमच्याकडे आले नाहीत. पण आता एक जागा राखीव ठेवली, ती वन डाऊन साठी आहे. मला जेवढी माहिती आहे त्यानुसार ते लवकरच आमच्यात येतील. योग्य वेळी ते योग्य निर्णय घेतील. मंत्रिमंडळातील एक राखीव जागा ही जयंत पाटलांसाठीच आहे असं थेट विधान अमोल मिटकरी यांनी केल्यामुळे आता अनेक चर्चांना उधाण आलंय. jayant patil शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जरी असतील तरी अजितदादा पवारांची साथ सोडून गेल्यापासून jayant patil यांच्या शब्दाला पक्षात फारशी किंमत राहिली नाही असं बोललं जातं. त्यातच रोहित पवार आणि jayant patil यांच्यातील शीतयुद्ध सर्वांनाच माहिती आहे. भर कार्यक्रमात एकमेकांबद्दल त्यांनी केलेले विधान हे माध्यमात खूप चर्चेला गेलं, पण jayant patil हे टप्प्यात आलं की करेक्ट कार्यक्रम करतात या त्यांच्या फेमस डायलॉग प्रमाणेच यंदा योग्य वेळेची ते वाट पाहत असून ते कधीही शरद पवारांची साथ सोडून महायुतीमध्ये समाविष्ट होऊ शकतात असं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला या निवडणुकीत यश मिळणार नाही, शरद पवारांना सहानुभूती मिळाल्याने जनतेचा कौल हा त्यांच्या बाजूने असेल अशा अनेक चर्चा रंगल्या. पण निवडणुकीच्या निकालानंतर मात्र हे सर्व सपशेल खोटं ठरलं आणि लोकसभेच्या अगदी विरोधी निकाल विधानसभेला आपल्याला पाहायला मिळाला. या सर्व घटनाक्रमावरून अजित पवारांचा कॉन्फिडन्स वाढला आणि त्यातूनच आता जसं शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी आपल्याकडे इन्कमिंग सुरू केलं होतं, तर अजित पवार हे विधानसभा निवडणुकीनंतर आता आपल्याकडे इन्कमिंग सुरू करू शकतात आणि त्याची सुरुवात ही जयंत पाटलांना आपल्या राष्ट्रवादीत घेऊन ते करतील अशी चिन्ह आहेत. एकीकडे भुजबळांना मंत्रिपद न मिळाल्याने ते नाराज आहेत, तर येत्या काळात त्यांना राज्यसभेवर पाठवून भुजबळांचं नाकारलेलं ते मंत्रिपद jayant patil यांच्या गळ्यात पडू शकतं. जसं मी यापूर्वीही सांगितलेलं आहे, राजकारण हा शक्यतांचा खेळ आहे आणि त्यामध्ये प्रवाहाबरोबर राहिला तरच फायदा होतो. jayant patil हे आपलं राजकीय भवितव्य आणि एकंदर पुढच्या महाविकास आघाडीच्या भवितव्याचा जर विचार केला तर शरद पवारांची साथ सोडून अजितदादांची घड्याळ हाती घेतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.